मित्रांनो, आजच्या कलयुगामध्ये रोडवरती कोणाचा ॲक्सिडेंट जरी झाला माणसाचा, तरी दुसरा गाडीवाला गाडी थांबवत नाही, तो त्याला बघून सण पुढे निघून जातो. आणि कोणताही माणूस किंवा पशु प्राणी कोणत्याही संकटात असला तर कोणी त्याच्या मदतीला धावून जात नाही. म्हणून आजकाल म्हटलं जात आहे की माणुसकी शिल्लक राहिली नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माणुसकीचं दर्शन मिळणार आहे मित्रांनो. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, एका शहराच्या मोठ्या गटारमध्ये एका गाईचं वासरू पडलेलं आहे. ते वासरू घाणेरड्या पाण्यात पडलेलं आहे आणि ते गटार मोठे असल्यामुळे त्या गाईच्या वासराला वरती चढता येत नाही. ते गाईचं वासरू जीवाची धडपड करत आहे, पण त्याला काही वरती चढता येत नाही. रस्त्यावरून बरेचसे लोक ये जा करत आहेत, पण त्या वासराच्या मदतीला कोणीच जात नाही. पण मित्रांनो, एक मुलगा त्या गाईच्या वासराच्या मदतीला येतो. हे बघून सण एक दोन जण अजून त्या वासराच्या मदतीला येतात. ते वासरूला वरतूनच ताणण्याचा प्रयत्न करतात, पण ते वासरू काही वरती येत नाही. पण तो एक मुलगा त्यातील हिंमत करून सण आपले जॅकेट काढतो आणि टी शर्टवरती आणि पॅन्टवरती त्या घाणेरड्या गटारीच्या पाण्यामध्ये मित्रांनो चक्क उतरलेला आहे आणि त्या वासराचे मदतीला धावलेला आहे. त्या वासराला तो पकडून सण वरती नेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, हे बघून सण त्याच्या मदतीला अजून काही माणसं आलेली आहेत. तो त्या मा- वासराला वरती लोटण्याचा प्रयत्न करतोय, पण ते वासरू काही वरच चढता जमत नाही त्याला. ते वासरू ह्या माणसाला घेऊन सण खाली पडते. हा पूर्ण पाण्यात भरलेला आहे. आपण बघू शकता, त्या घाणेरड्या गटारीच्या पाण्यामध्ये हा माणूस पूर्ण लथपथ भरलेला आहे. तरीही तो त्या घाणीला न जुमानता त्या वासराच्या पूर्ण हिमतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. शेजारी माणसं दोर आणतात आणि त्या वासराला बांधूनच संतेवरती ओढण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, अखेर ह्या माणसांना कसे तरी त्या वासराला बाहेर काढण्यात यश येते. आपण बघू शकताय की त्या वासराला बाहेर काढ काढून त्या माणसांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आलेला आहे. हे बघून सण आपल्याला आजच्या व्हिडिओमधून माणुसकीचं दर्शन घडत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व लोकांच्या पसंतीस येत आहेत. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे हा खरा हिरो आहे, तर काहींचं म्हणणं आहे माणुसकी अजून जगात जिवंत आहे. अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.